भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या सागर बंगल्यावरील बैठकीत विचारमंथन करण्यात आलं. जवळपास दीड तास भाजप अध्यक्ष आणि महाराष्ट्र भाजपच्या नेत्यांमध्ये मंथन झालं. विधानसभेच्या अनुषंगानं नेमकी काय चर्चा झाली ते मात्र गुलदस्त्यातच आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांची वीस सप्टेंबरला बैठक होणार आहे. त्या बैठकीत महाविकास आघाडीच्या विधानसभा जागा वाटपासंदर्भात चर्चा होणार असल्याची माहिती मिळाली आहे. जागा वाटपाचं सूत्रही त्याच बैठकीत ठरवलं जाणार आहे. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांचं महाराष्ट्रावर विशेष लक्ष असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. राहुल गांधी आणि प्रियंका गांधींच्या सभांचा महाराष्ट्रात धडाका पाहायला मिळणार आहे. राज्यात दोन्ही नेते विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत पंधरा ते वीस सभा घेणार आहेत. प्रत्येक विभागात दोन्ही नेते सभा घेणार आहेत. रायगडच्या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघावरून महायुतीत रस्सीखेच पाहायला मिळते. कर्जतच्या जागेवर अजित पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दावा केलाय. तर तटकरे हे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा मागतील असा पलटवार शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केलाय. राष्ट्रवादी अजित पवार पक्षासाठी भाजपच्या केंद्र स्तरावर हालचाली सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. निवडणुकीत शिवसेनेसह राष्ट्रवादीलाही सोबत घेण्याबाबत निर्देश देण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.
या भाजपच्या नेत्यांना
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या संदर्भात केलेलं वक्तव्य चंद्रपूरमधील काँग्रेस खासदार प्रतिभा धानोरकर यांना फोबलंय.
मी या भाजपच्या नेत्यांना आम्ही होती खऱ्या अर्थानं भाजपमध्ये देखील आपण बघितलं.
या प्रकरणी प्रतिभा धानोरकरांना दिल्लीतील पक्षाच्या वरिष्ठांनी समज दिली आहे. कुणबी तेली असा वाद निर्माण करू नका, भाजपच्या सापळ्यात फसू नका अशी समज काँग्रेसकडून त्यांना देण्यात आली आहे. पुण्यातील खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजेच ईव्हीएम विषयी जनजागृती करण्यासाठी प्रचार रथ तयार करण्यात आलाय. या रथाचं उद्घाटन तहसीलदार ज्योती देवरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते करून घेतलं असा आरोप करण्यात आलाय. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं आणि यावरून खासदार संजय राऊत यांनी टीका केली आहे. लालबागच्या राजाचं वैभव डोळे दिपवणार आहे, त्यामुळे राजालाही गुजरातला घेऊन जातात का काय असं मला वाटतंय असा टोला राऊतांनी लगावला. महायुतीत जागा वाटपावरून रस्सीखेच नाही, तिन्ही नेते एकत्र बसून सन्मानजनक पद्धतीनं जागा वाटप केलं जाईल असं वक्तव्य मंत्री उदय सामंत यांनी केलंय.
आमच्यामध्ये महायुतीचा जो काही क्रायटेरिया आहे तो ठरवून आमचं तिकीट वाटप होतंय आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या याच्या.
वर्ध्यात वीस सप्टेंबरला पंतप्रधान मोदींच्या हस्ते टेक्स्टाईल पार्कचं ऑनलाईन उद्घाटन होणार आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कार्यक्रमाच्या सभास्थळाची पाहणी केली. कार्यक्रमासाठी पंच्याहत्तर हजार लोक उपस्थित राहणार आहेत. या सभेच्या नियोजनासाठी मंत्री सामंत यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या.
विद्यमान महायुती सरकारच्या कार्यकाळात मुंबईत विविध विकास कामं वेगानं राबवली जात आहेत असे गौरवोद्गार केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी काढले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री मुंबईच्या विकासासाठी मेहनत घेत असल्याचं त्यांनी सांगितलं. कांदा आणि बासमती तांदळावरचं किमान निर्यात मूल्य हटवण्यात आलंय, त्यामुळे शेतकऱ्यांना लाभ होणार अशी भावना केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी व्यक्त केली आहे. तसंच निर्यात शुल्क हटवल्यानं कांदा निर्यात शक्य होणार असल्याचंही ते म्हणाले. झी चोवीस तासच्या कार्यालयातील गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर बोलताना पियुष गोयल यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. शेतकऱ्यांकडे अत्यल्प कांदा शिल्लक आहे, व्यापारी किंवा नाफेडकडे सर्वाधिक कांदा आहे, त्यामुळे कांद्यासंदर्भात घेतलेल्या निर्णयाचा शेतकऱ्यांना फायदा होणार नाही अशा शब्दात खासदार भास्कर भगरे यांनी केंद्र सरकारच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केली आहे. तर या निर्णयामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल असा दावा माजी मंत्री भारती पवार यांनी केलाय. केंद्र सरकारनं कांद्यासंदर्भात घेतलेला निर्णय हा राजकीय कपटीपणा आहे अशी टीका अरविंद सावंत यांनी केली आहे. केंद्र सरकारनं विधानसभा निवडणुकीसाठी कांद्याचं उत्पन्न नसताना हा निर्णय घेतला असा आरोपही अरविंद सावंत यांनी केलाय. धनगर समाजाच्या शिष्टमंडळाची मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर बैठक होणार आहे. मुख्यमंत्र्यांसह विविध विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत ही बैठक होणार आहे. आरक्षणाची मागणी करत धनगर समाजानं उपोषण सुरू केलंय. मंत्री चंद्रकांत पाटील आणि शंभूराज देसाई यांनी आंदोलकांची भेट घेतली आणि यावेळी आंदोलकांनी मागण्या मान्य न झाल्यास चंद्रभागा समर्पणाचा इशारा दिला. सरकार आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या हालचाली करत आहे, हे गरिबांचं यश आहे असं वक्तव्य मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी केलंय.
की तुम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. मराठा आणि कुणबी एकशे त्र्याऐंशी क्रमांकाला सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या.
मुख्यमंत्र्यांवर मराठ्यांचा विश्वास आहे, मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांचा गेम करू नये असा इशाराही जरांगे यांनी दिलाय.
हैदराबादच्या गॅजेटसह सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सुद्धा लागू करा.
यवतमाळमध्ये भाजपनं राहुल गांधींविरोधात मोर्चा काढला. यावेळी भाजपच्या नेत्यांनी राहुल गांधींवर जोरदार टीका केली. मतिभ्रष्ट झालेला विरोधी पक्ष नेता अशी टीका आमदार संदीप धुर्वे यांनी केली आहे. यावेळी राहुल गांधींच्या वक्तव्याचा निषेध नोंदवण्यात आला.
एका कार्यक्रमात जिथे विद्यार्थी गट आणि काँग्रेस गट.
वर्ध्यात शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं राहुल गांधींच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. राहुल गांधींच्या आरक्षण विरोधी भूमिकेचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी त्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. राहुल गांधींनी आरक्षणाविषयी केलेल्या वक्तव्याचा देशभरात निषेध नोंदवला जात असतानाच कोपरगावात सुद्धा शिंदे गट आक्रमक झाला. शिवसेना जिल्हाप्रमुख नितीन औताडे यांच्या नेतृत्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर आंदोलन करण्यात आलं. दरम्यान राहुल गांधींविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राहुल गांधींनी केलेल्या वक्तव्याचा निषेध नोंदवत पालघरमध्ये शिवसेनेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी राहुल गांधींच्या फोटोला जोडे मारत त्यांचा फोटो जाळण्यात आला. तसंच यापुढे कुणीही असं वक्तव्य केल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही देण्यात आला.
ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या ऑफिस बाहेर आंदोलन करण्यात आलं. सम्यक विद्यार्थी संघटना आणि वंचित बहुजन युवक आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं. राहुल गांधींच्या आरक्षणासंदर्भातील वक्तव्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. नाशिकमध्ये विचारवंत रावसाहेब कसबे यांच्या घराबाहेर सम्यक विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन केलं. अमेरिकेत राहुल गांधींनी आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर आंबेडकरी चळवळीतील पदाधिकारी आणि कार्यकर्ते आक्रमक झालेत. त्याचाच भाग म्हणून थेट विचारवंतांच्या घराबाहेरच घोषणाबाजी केली जाते. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जनविकास सेनेनं चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. निकृष्ट आणि नियमाला डावलून केलेल्या पाईपलाईनच्या कामामुळेच उभ्या शेतातील पिकांना पाणी पुरवठा होत नसल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी मोर्चा काढला.
चुकीच्या ठिकाणी दिलेले आहे.
वर्ध्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय समुद्रपूर तालुक्यातील जाममध्ये घोषित झाल्यानं हिंगणघाटकर आक्रमक झालेत. या विरोधात संघर्ष समितीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जोरदार आंदोलन केलं. महिलांनी आमदार समीर कुणावार यांच्या पोस्टरला जोडे मारत निषेध नोंदवला. अकोल्यातील तेल्हारा तालुक्यातील ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला. अतिवृष्टीमुळे सोयाबीन तसंच कापसाच्या पिकावर रोगांचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे नुकसानीचे पंचनामे करून एकरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. अकोल्यात काँग्रेसच्या वतीनं भाजप आणि तरविंदर सिंग मारवा यांचा निषेध नोंदवण्यात आला. खासदार राहुल गांधी यांना तरविंदर सिंग मारवा यांच्याकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. यावेळी मारवा यांना अटक करण्याची मागणीही संतप्त काँग्रेस कार्यकर्त्यांनी केली. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जनविकास सेनेनं चंद्रपूर जिल्ह्यातील मूल तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. निकृष्ट आणि नियमाला डावलून केलेल्या पाईपलाईनच्या कामामुळेच उभ्या शेतातील पिकांना पाणी पुरवठा होत नसल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी मोर्चा काढला.
चुकीच्या ठिकाणी दिलेले आहे.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं शिर्डीत खुल्या अधिवेशनाचं आयोजन करण्यात आलंय. अधिवेशनासाठी राज्यभरातून हजारो कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. तो जो पक्ष जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा शब्द देईल, आगामी विधानसभेत त्याच्याच पाठीमागे उभी राहण्याची भूमिका पेन्शन संघटनेनं घेतली आहे. ईद आणि गणेश विसर्जन दोन्ही सण एका पाठोपाठ येत आहेत. त्यामुळे मुंबईत कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस अलर्ट मोडवर आलेत. मुंबईच्या संवेदनशील भागात पोलिसांनी रूट मार्च केला. गोवंडी, मानखुर्द या संवेदनशील भागात पोलिसांनी मोठा रूट मार्च काढला. यावेळी स्पीकरवरून पोलिसांनी शांततेचं आवाहन केलं.
भंडारा शहरात पोलिसांनी रूट मार्च काढला. आगामी ईद ए मिलाद दरम्यान शहरात शांतता अबाधित ठेवण्याचं आवाहन पोलिसांनी केलं. विविध पोलीस स्टेशन अंतर्गत शेकडो पोलिसांनी या रूट मार्चमध्ये सहभाग घेतला. राज्य सरकारनं मराठी भाषा सक्तीच्या दिशेनं आणखी एक पाऊल टाकलंय. मराठी भाषा हा विषय सरकारी तसंच खासगी शाळांमध्ये सक्तीचा करण्याचे निर्देश राज्य सरकारनं दिलेत. तसंच मराठी विषयासाठी श्रेणी नाही तर थेट गुणांकन करा असेही निर्देश शिक्षण विभागाला देण्यात आले. याबाबतचा शासन निर्णय जाहीर करण्यात आलाय. मध्य रेल्वेवर विविध अभियांत्रिकी आणि देखभालीच्या कामांसाठी रविवारी मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. सकाळी आठ ते दुपारी साडेबारा वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असेल. गणेशोत्सव सुरू असल्यानं पश्चिम रेल्वेवर रविवारी मेगा ब्लॉक नाहीये, तर हार्बर रेल्वेवर सीएसएमटी ते चुनाभट्टी दरम्यान ब्लॉक असणार आहे.
मेट इथे.
भिवंडी ते वाडा महामार्गाची दुरवस्था झाली आहे. पालघरच्या मेटमध्ये रस्त्यावरील खड्ड्याचा अंदाज न आल्यानं एक कार खड्ड्यात अडकली. त्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी कोट्यवधी रुपये खर्च करूनही रस्ता खड्ड्यातच आहे. त्यामुळेच नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय.
मेट इथे.
पिंपरी गावठाण ते पिंपळे सौदागर दरम्यानच्या पुलाचं काम अखेर अंतिम टप्प्यात आलं. हे काम अठरा महिन्यात पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र ठेकेदारांनी केलेल्या दिरंगाईमुळेच चार वर्ष या पुलाचं काम पूर्णपणे रखडलं. अखेर महापालिकेनं ठेकेदाराला दिरंगाईबद्दल प्रतिदिन पंचवीस हजार रुपयाचा दंड ठोठावल्यानंतर ठेकेदारानं कामाचा वेग वाढवला.